मिरज तालुक्यातील हरिपूर गावच्या हद्दीत असलेल्या विस्तारित भागात चोरट्यांचा हैदोस पाहायला मिळाला. मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी दोन बंगले आणि दोन मंदिरे फोडून घरफोडी करत चाळीस तोळे सोन्या चांदीचे आणि दोन लाखांची रोकड दागिने असा एकूण सुमारे वीस लाखांचा मुद्देमाल लंपास केला. सदर घरफोडीची घटना ही सोमवार दिनांक पाच ऑगस्ट रोजी पहाटेच्या सुमारास झाली. घटनेची माहिती मिळताच स्थानिक गुन्हे अन्वेषण सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी धाव घेतली होती. उपअधीक्षक अण्णासाहेब जाधव यांनी पाहणी करत संशयितांच्या शोधा शोधासाठी पथके रवाना केली. दरम्यान घटनास्थळी डॉग स्क्वॉड आणि ठसे तज्ज्ञांचा पाचारण केले होते. श्वान हे चोरट्यांचा मार्ग काढीत अडीच किलोमीटर गेले आणि तेथेच घुटमळले. या प्रकरणी प्रशांत प्रदीपकुमार अडसुळे यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. गोंदवलेकर महाराज मठ आणि स्वामी समर्थ महाराज मठ या ठिकाणी चोरट्यांनी चोरीचा प्रयत्न केल्याची माहिती पोलीस निरीक्षक राजेश रामागरे यांनी दिली आहे.